नमस्कार, मी सुरेश गवळी. किल्ले धारूर शहरातील नागरिकांशी किल्ले धारूर शहरासाठी व्हिजन भाग 2 याविषयी मी आपल्याशी संवाद करत आहे. किल्ले धारूर शहर ज्यावेळेस तालुका झाला त्यावेळेस त्या विषयाकडं गंभीरतेनं पाहिलं नाही असं दिसून येतं. ज्यावेळेस या तालुक्याचं विभाजन झालं त्यावेळेस देखील गंभीरतेनं पाहिलं नाही असं दिसून येतं. आजची परिस्थिती अशी आहे की या शहरावर अवलंबून असणारे गावं केवळ 8 ते 10 आहेत आणि त्या 8 ते 10 गावावर या शहराचा उदरनिर्वाह होत आहे. ही परिस्थिती गंभीर आहे. यापुढे आपल्याला शहरासाठी सर्वांनी मिळून काम करावं लागणार आहे. थोडक्यात खाजगी व्यक्तींनाही समोर यावं लागेल आणि शासनाकडूनही मदत घ्यावी लागेल. आपल्या शहरामध्ये प्रथम शिक्षणावर लक्ष केंद्रित करावं लागेल. लातूरच्या धर्तीवर आपल्या शहरात देखील शिक्षणाचं मोठं हब आपल्याला तयार करावं लागेल. त्यामुळे या शहरामध्ये कमीत कमी 20 ते 25 हजार विद्यार्थी येतील, या ठिकाणी शिक्षण घेतील अशी व्यवस्था आपल्याला निर्माण करावी लागेल. तसेच या शहरामध्ये आपण वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून या शहरात अधिकचे लोक येतील याकडं देखील लक्ष द्यावे लागेल. जसे शासनाकडून 2000 1500 लोक काम करतील असा एखादा व्यवसाय, असा एखादा उद्योग आपल्या शहरासाठी आणावा लागेल. आपल्या शहरामध्ये पर्यटन व्यवस्था उभा करावी लागेल. पर्यटनाच्या माध्यमातून बाहेरून लोक या शहरात येतील यासाठी देखील आपल्याला काम करावं लागेल. थोडक्यात या शहरासाठी अशी कृत्रिम व्यवस्था निर्माण करावी लागेल की ज्यामुळे बाहेरून लोक या शहरामध्ये व्यवसायासाठी येतील, या शहरामध्ये येऊन राहण्यासाठी मजबूर होतील. जसं मल्टीसिटी हॉस्पिटल, आपल्याला लॉ कॉलेज, आपल्याला पॉलिटेक्निकल कॉलेज, आपल्याला मोठं सरकारी हॉस्पिटल, अशा ज्या काही अतिशय अवघड गोष्टी आहेत त्या आपल्याला सर्वांना मिळून या शहरासाठी आणाव्या लागतील. आपल्याला हे सगळं अशक्य वाटत असेल, एक स्वप्नवत वाटत असेल, परंतु या शहराची परिस्थितीच अशी झालेली आहे की या शहराला अतिशय अशक्य आणि आपल्याला कळून न येणाऱ्या गोष्टी किंवा अशक्य वाटणाऱ्या गोष्टीच आपल्याला या शहरासाठी आणाव्या लागतील. या शहरासाठी शासनाला भांडून झगडून अतिशय प्रचंड मोठा निधी आणावा लागेल. त्याच वेळेस कुठंतरी आपलं शहर, आज आहे त्या परिस्थितीमध्ये राहील अशी विचित्र परिस्थिती या शहरात निर्माण झालेली आहे. त्यामुळे या शहरातील मोठे पैशावाले लोक आणि शासन या दोघाच्या समन्वयामधून या शहरासाठी एक व्यवस्थितपणे आपण जर अशा प्रकारे आराखडा तयार केला, यावर काम केलं तरच हे शहर आहे त्या परिस्थितीत राहील. नक्कीच आपल्याला या शहरामध्ये कृत्रिम अशा सुविधा निर्माण करावे लागतील, ज्या सुविधेवर या शहरामध्ये आजूबाजूची लोक या शहरात येतील आणि इथं वास्तव्य करतील अशी परिस्थिती आपल्याला निर्माण करावी लागेल. नक्कीच हे आपल्याला माझं विजन, आपलं विजन आवडलं असेल अशी मी आशा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद.